आपलं स्वागत आहे. तसे आमचे दीपक म्हात्रे बेलवले आपण पण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. लवकर गाड्या जमवा.
या दीपक म्हात्रे बेलवले आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जीवन पाटील बेलवली आपलं देखील हार्दिक स्वागत. गाड्याले बघा पायथ्या, कृपया लक्ष द्या. समोर सुंदर असा हेल्मेट पळतो इकडे बघा.
बघा गणेश सावंत खालापूर यांचा हेल्मेट सुंदर पळतोय बघा. रूपक कालू आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे, धन्यवाद.
यस यस संतोष देशमुख सदा ग्रुप ढोकशे यांचा मार्तंडा बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
गणेश सावंत खालापूर यांचा हेल्मेट बिंजोरचे गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
इकडे रंगा निघाला बघा. गारुदी प्रसन्न कल्पेश पाटील भालिवडीकरांचा रंगा फलणार आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून बिंजोरची गाडी पायथ्यावर चालली बघा. पुन्हा एकदा गाड्या सुटल्या पायथ्यावर, लक्ष द्या.
गाडी आली हो पायथ्यावर.
हा लव भारत मात्र वयाल यांच्याकडून 100 100चं बक्षीस, धन्यवाद.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साहेब, धन्यवाद. माजी सरपंच आमचे भरत म्हात्रे, लव भरत म्हात्रे वयाले बिंजरच्या गुलालचं मानकरी.
जय चेडवा प्रसन्न आयाश योगेश बोराडे सावरगाव यांना सुद्धा आजच्या मैदानात जोरदार.